तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सतरा मे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये आणि कुठे पाऊस पडणार आहे, तर याचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपला आजसुद्धा जे आहे पावसाने जो आहे जोरदार हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. आज दुपारपासून जे आहे पावसाचा ज्या ठिकाणी जोर वाढलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर आज दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान जे आहे सोलापूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, तसेच जे आहे वाशिम जिल्हा, तर या जिल्ह्यामध्ये जे आपला आज ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे चांगला पाऊस झालेला आहे आज आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाने जोरदार हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आता आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सतरा मे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये म्हणजे आज, उद्या आणि म्हणजे सोळा, सतरा, अठरा या तीन दिवसामध्ये जे आहे राज्यामध्ये खूप मोठ्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. आणि उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला पावसाची या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी राहणार आहे. उद्यासुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे हा जो पाऊस आहे हा पाऊस म्हणजे उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान जे आहे ढगाळ वातावरण राहील. आणि दुपारपासून म्हणजे दुपारी एक वाजल्यापासून जे आहे आपला तर जवळजवळ सायंकाळी पाच वाजे म्हणजे पाच वाजेपर्यंत जे आहे एक वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत उद्याच्या दरम्यान स अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, लोणार, पुष्यप, अकोला, अमरावती, चंद्रपूर, परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, गेवराई, लातूर, बुलढाणा, तसेच जे आहे सोलापूर, पंढरपूर, सातारा, सांगली, पुणे, दापोली या सर्व भागामध्ये म्हणजे सांगायचं म्हणलं शेतकरी मित्रांनो, जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाने पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्या दुपारी दुपारनंतर म्हणजे दुपारी दोन वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत या दरम्यान आपलं जे आहे राज्यामध्ये खूप मोठ्या या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. हा पाऊस म्हणजे चांगलाच पान पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी राहील. तसेच जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान पावसाची जोरदार ढगफुटी सदृश्य या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जे आहे ठग ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि परभणी, हिंगोली, नांदेड, नाशिक या सर्व भागामध्ये जे आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी राहील. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी राहील. म्हणजे दुपारी एक वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आणि उद्याच्या रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे सोलापूर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यामध्ये बीड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे उद्याच्याला दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपलं जे आहे सम मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या जे आहे पावसाची ज्या ठिकाणी जोरदार हजेरी राही पाहायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे या भागामध्ये फक्त उद्या दुपारपासून ते कोकणपट्टीमध्ये सुद्धा उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु मराठवाडा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपले जे आहे उद्याच्या दरम्यान दुपारपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान रात्रीपर्यंत हा पाऊस पाहायला मिळेल. जे आहे शेतकरी मित्रांनो, हा देखील. तर तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण आहे का, किंवा तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्या राज्यामध्ये उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर उद्याच्याला जे आहे दुपारी एक वाजल्यापासून ते सायंकाळी पाचच्या दरम्यान जे आहे आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी जास्त पाहायला मिळेल. या चार ते पाच तासामध्ये जे आहे आपल्याला पाणीच पाणी होईल काही जिल्ह्यामध्ये. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली शक्यतो स सतर्क राहावे. दुपारी एक वाजल्यापासून ते पाच वाजायच्या दरम्यान आपले जे आहे जी काय आपली शेतीची आस भुईमुग वगैरे भुईमुग असेल तर शेतकऱ्यांनी आपला शक्यतो दुपारी एक वाजल्यापासून ते स सायंकाळी पाच वाजायच्या दरम्यान राज्यामध्ये जे आहे चांगला जोरदार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये हा जो पाऊस आहे हा पाऊस या ठिकाणी रोज आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये आठ सोळा आज सोळा तारीख, उद्याच्याला सतरा आणि अठरा या तीन दिवसामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये खूप मोठ्या ठिकाणी पाऊस पाह पाहायला मिळेल. या दरम्यान जे आहे राज्यामध्ये पाणीच पाणी होईल, म्हणजे ढगफुटी सर सदृश्य पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये हा पाऊस म्हणजे आज आणि उद्याचे दिवसच नाही, तर हा पाऊस जे आहे जवळजवळ हा पूर्ण संपूर्ण मे महिन्यामध्ये जोपर्यंत मे महिना संपत नाही तोपर्यंत पाऊस राहणार आहे. हा देखील अंदाज आहे सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, आता तरी पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला कमी मिळत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे आपला राज्यामध्ये सध्या ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पंचवीस तारखेच्या नंतर राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी राहणार आहे, अतिवृष्टी होणार आहे काही जिल्ह्यामध्ये. तर आता तरी फक्त ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु यापुढे अजूनही चांगला मोठा पाऊस या ठिकाणी शेतकरी मित्रांनो येणार आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये जे आहे हा मे महिन्यामध्ये आता आतापर्यंत कधीच पाऊ इतका पाऊस पडला नाही इतका पाऊस आपल्याला या महिन्यामध्ये पडणार आहे. या मे महिन्यामध्ये कारण की जूनमध्ये तरी पावसाचे प्रमाण आपल्याला कमी राहील, परंतु हा मान्सूनपूर्व पाऊस आहे आणि या मान्सूनपूर्व पावसामध्ये जूनपेक्षाही मे महिन्यामध्ये म्हणजे या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे. जवळजवळ गावामध्ये एका गावामध्ये चार ते पाच वेळेस या ठिकाणी पावसाची हजेरी या ठिकाणी राहणार आहे. आणि ही हा जो पाऊस आहे आपल्याला रोज दुपारपासून ते सायंकाळी सायं दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. या सायंकाळच्या दरम्यान जे आहे राज्यामधील पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. म्हणजे दुपारी सायं चार वाजता चारच्या दरम्यान तीनच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाची या ठिकाणी जोरदार हजेरी आपल्याला जे आहे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. हा जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पडणार आहे. एकही म्हणजे कुठेही आपल्याला जे आहे म्हणजे शक्यतो जे आहे विदर्भ झाला, मराठवाडा झाला, पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची जोरदार हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला तुमच्या भागातील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आत्ताच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या भागामधील तुम्हाला हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकऱ्यांनी शक्यतो आपलं जे आहे दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान जे आहे राज्यामधील पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील आणि दुप रात्रीच्या दरम्यान फक्त मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये आपल्याला जे आहे रात्री उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. तर धन्यवाद.